पवित्र मंदिरात लघवी केली, अनैसर्गिक कृत्य केले, तुम Hindu लोक काय करणार? जिहादी बाप म्हणतो आमचे कोणीही काही करू शकत नाही. हे धाडस नेमके आले कसे? या सर्व निंदनीय घटनेच्या पाठीमागे जिहाद्यांचे षडयंत्र उघड होणार का, असा प्रश्न पौडकर यांना पडला आहे. पौड ग्रामपंचायतमधील जिहादी चांद शेख याने थेट देवळात घुसून कृत्य केले आहे. वडील निषाद शेख यांनी त्याचे जाहीर समर्थन केले. Pune जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील पौड येथील ही घटना आहे. नागेश्वराच्या मंदिरात एकोणवीस वर्षीय जिहादी चांद घुसला होता. त्याने देवळाचे दार आतून लावले, पिंडीवर जाऊन लघवी केली, तेथील अन्नपूर्णा देवीचा फोटो खाली पाडून त्या फोटोसोबत अश्लील हीन कृत्य केले. हे सगळं तेथील व्हिडिओ कॅमेऱ्यात टिपले गेले आहे. जिहादीच्या रानटीपणाच्या कृत्य लक्षात येताच स्थानिक नागरिकाने स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. एफ आय आर नोंदवून गुन्हा दाखल केला. परिसरात संतापाची लाट उसळली आहे. नागरिक रस्त्यावर उतरलेत. जिहाद्याविरोधात संताप व्यक्त केला जातोय. पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन चांद आणि निषाद शादाब शेख या दोघांना अटक केलेली आहे.
पौड शहरामध्ये परवाच्या दिवशी नागेश्वर मंदिर आहे. त्या नागेश्वर मंदिरामध्ये अन्नपूर्णा मातेची त्या ठिकाणी देवीची मूर्ती आहे आणि या मूर्तीची विटंबना केल्याची घटना सी सी टी व्ही फुटेजमधून निदर्शनाला आली. त्या अन्वये पौड पोलीस ठाण्यामध्ये दोन व्यक्तींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. या आरोपींनी नक्की या प्रकारची घटना का केलेली आहे त्याबाबतचा अधिक सखोल तपास पोलीस करत आहेत. गावामध्ये पौड शहर व तालुक्यामध्ये संपूर्णतः शांतता आहे. नागरिकांनी कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरवू नयेत, तसेच चुकीच्या प्रकारचे मेसेजेस पास करू नयेत, अन्यथा पोलिसांकडून याबाबतीत कठोर कारवाई करण्यात येईल.
दिवशी आमच्या नागेश्वर मंदिरामध्ये अतिशय पवित्र असं जे पुरातन मंदिर आहे त्या ठिकाणी जी परवाशी एका मुलाकडनं घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध आम्ही सर्व तालुकावासी, पौड ग्रामस्थ, संपूर्ण Hindu समाज या ठिकाणी करत आहे आणि त्याला शिव देण्यासाठी किंवा अशा घटना परत घडू नये आपल्या भागामध्ये म्हणून आमच्या तालुक्याच्या वतीनं सर्व धर्म जाती धर्मांच्या माध्यमातून या ठिकाणी लवळे फाटा म्हणजे पिरंगुट येथून पौडपर्यंत उद्या मोर्चा काढण्यात येणार आहे. तो शांततेच्या मार्गाने येणार आहे, परंतु एक वेगळा संदेश त्या ठिकाणी समाजात द्यायचा आहे, जेणेकरून कुणी अशा चुकीच्या घटना केल्या तर त्याला भविष्यकाळात जनता माफ करणार नाही किंवा आम्ही सुद्धा सोडणार नाही.